आपल्या वाढदिवसाच्या दिवशी गौतमी पाटीलचा कार्यक्रम ठेवणारे आणि या कार्यक्रमादरम्यान वादग्रस्त वक्तव्य करणारे मंत्री abdul sattar हे सध्या चांगले चर्चेत आलेत. मात्र आता ही काही पहिलीच वेळ नाहीये. या अगोदर सुद्धा वादग्रस्त वक्तव्य असो किंवा घोटाळ्यांचे आरोप असोत, कित्येकदा तरी सत्तार यांनी पक्ष आणि सरकारची कोंडी केल्याचं पाहायला मिळालं होतं. तर त्यामुळेच आता नेमकी सत्तारांची ही वादग्रस्त वक्तव्य कोणती आहेत आणि घोटाळे कोणते आहेत पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. अगोदर काँग्रेस आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि आता एकनाथ शिंदे यांची शिवसेना असा राजकीय प्रवास करणारे abdul sattar यांनी नुकतंच आपल्या वाढदिवसानिमित्त सिल्लोड या ठिकाणी गौतमी पाटीलच्या लावणीचा कार्यक्रम हा ठेवला होता आणि या कार्यक्रमात काही तरुणांनी हुल्लडबाजी सुरू केल्यानं हा कार्यक्रम मात्र थांबवावा लागला. तेव्हा abdul sattar हे थेट हातात माईक घेऊन व्यासपीठावर पोहोचले होते. त्यावेळी त्यांनी पोलिसांना हुल्लडबाजी करणाऱ्या तरुणांवर लाठीचार्ज करून त्यांना जेलमध्ये टाकण्याच्या सूचना दिल्या. याशिवाय सत्तारांनी त्यावेळेस काही अपशब्द सुद्धा वापरले, त्यामुळे त्यांच्यावर सध्या सगळ्याच स्तरातून चांगलीच टीका केली जाते. मात्र आता ही पहिलीच वेळ नाहीये, तर या अगोदर सुद्धा काँग्रेस कार्यकर्त्याला मारहाण केल्यानं त्यांचं मंत्रिपद सुद्धा गेलं होतं. तर सत्तार हे काँग्रेसमध्ये असताना म्हणजेच 2010 मध्ये अशोक चव्हाण हे त्यावेळेस मुख्यमंत्री होते. या दरम्यान छत्रपती संभाजीनगरमध्ये एका हॉटेलमध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांचा मेळावा हा आयोजित करण्यात आला होता आणि याच मेळाव्यात सत्तार आणि एका काँग्रेस कार्यकर्त्यामध्ये चांगलेच वाद झाले होते. तर या वादात सत्तारांनी या कार्यकर्त्याला थेट लाथ मारली होती आणि या घटनेचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला होता. आणि हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मात्र सत्तार यांना त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. त्यानंतर सत्तारांचा आणखी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, तो म्हणजे ज्यामध्ये ते एका शेतकऱ्याच्या शेतात जाऊन त्याला दमदाटी करताना आणि शिवीगाळ करताना दिसून आले होते. यासोबतच हिंदूंचं दैवत असलेल्या हनुमानाचं नाव घेत सत्तारांनी या शेतकऱ्याला शिवीगाळ केली होती. त्यावरून सुद्धा सगळ्या स्तरातून सत्तारांवर चांगलीच टीकेची झोड उडाली होती. तर नुकतंच काही दिवसांपूर्वी सत्तारांनी राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्याबद्दल सुद्धा काही अपशब्द वापरले होते. एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेल्या आमदारांवर ठाकरे गटासह राष्ट्रवादीकडून सुद्धा वारंवारपणाने 50 खोके घेतल्याचा आरोप हा केला जातोय. तर याच आरोपांदरम्यान सत्तार यांनी सुप्रिया सुळे यांना सुद्धा खोके देऊ असं म्हणत अपशब्द वापरले होते. त्यावरून महिलांच्या बाबतीत सत्तारांच्या दृष्टिकोनामुळे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून थेट सत्तार यांच्या घरावर दगडफेक झाली होती. तर शिंदेंच्या मंत्रिमंडळामध्ये सत्तार हे कृषी मंत्री असताना पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी बीड दौऱ्यावर होते. तेव्हा यावेळी त्यांनी तेथील जिल्हाधिकाऱ्यांना चक्क दारू पिता का अशी विचारणा केली होती आणि याचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला होता. त्यामुळे सत्तारांनी पुन्हा एकदा पक्ष आणि सरकारला गोत्यात आणलं होतं. केवळ वादग्रस्त वक्तव्यच नाही तर सत्तार यांच्यावर अनेक घोटाळ्यांचे सुद्धा आरोप आहेत.
यापैकी एक असलेला म्हणजेच नुकताच झालेला TET घोटाळा. तर abdul sattar यांच्या नावाची या TET घोटाळ्यामुळे जोरदार चर्चा झाली होती. यामध्ये थेट सत्तारांच्या मुलांची नावं आल्याने त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी विरोधकांकडून केली जात होती. त्याचबरोबर सत्तारांवर मतदारसंघातील गोरगरिबांच्या जमिनी लुटण्याचा सुद्धा आरोप करण्यात आलाय. तसंच वाशिम जिल्ह्यातील घोडबुल शिवारात सुद्धा तब्बल 37 एकर जमीन ही बेकायदेशीर वाटप केल्याची चर्चा होती. त्यामुळे वारंवार abdul sattar हे अशा प्रकारच्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे आणि घोटाळ्यांमुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह सरकारची डोकेदुखी वाढवून ठेवत असल्याचं आता पाहायला मिळतंय. आता याबद्दल तुमच्या असणाऱ्या प्रतिक्रिया या आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि यांसारख्याच राजकीय विश्लेषणांबद्दल जाणून घेण्यासाठी, राजकीय अपडेट्स जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा letsupp marathi.